प्रभादेवी येथे पीर बाबर शेख यांचा उरूस उत्साहात साजरा. हातीस रत्नागिरी येथे दरवर्षीप्रमाणे पीर बाबर शेख यांच्या उरुसाला प्रारंभ झाला. या उरुसाला रत्नागिरीमधील सर्व भाविक जमा होऊन हा उत्सव पार पाडतात. पण मुंबईच्या चाकरमान्यांना मात्र ह्या उरुसाला हजेरी लावता येत नाही व या उत्सवाचा आनंद घेता येत नाही. त्यांच्याकरिता प्रभादेवी हातीसकरवाडी येथे त्याच उत्साहात, त्याच जल्लोषात पीर बाबांचा उरूस साजरा केला जातो. गेली कित्येक वर्ष हा उरूस सर्व धर्मीय एकत्र येऊन उत्साहात साजरा करतात. या उत्साहात प्रामुख्याने पहिला मान हा भंडारा समाजाच्या लोकांना मिळतो.
बाळासाहेब ठाकरे गटाचा एक पदाधिकारी म्हणून कुठेतरी मनात खंत असते आणि आहे.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे बाबर शेख क्रीडा मंडळ हातीसकरवाडी मुंबई प्रभादेवीमध्ये. आणि इथे आपण साजरा करत आहोत तो म्हणजे बाबर शेख महाराजांचा उरूस उत्सव, जो रत्नागिरीतून आपण इथे मुंबईत घेऊन आलो आहोत.
सन्माननीय आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सन्माननीय महेशजी सावंत
आणि रत्नागिरीमध्ये हा उत्सव कित्येक वर्षे चालू आहे, म्हणजे आमच्या जवळपास पाच पिढ्या गेल्या आहेत, त्याच्यामध्ये हा उत्सव तिथे चालू आहे.
हे गेल्या वर्षी या ठिकाणी होते, काही नवस बोलले आणि त्यानंतर ते आमदार झाले आणि आमदार म्हणून या पीर बाबर शेख महाराजांच्या जन्मस्थळी म्हणजे रत्नागिरी येथे आज दर्शनासाठी गेलेले आहेत, म्हणून आपल्याला या ठिकाणी दिसत नाही.
तिथे बाबर शेख महाराजांचा आपण मंदिर बांधलेलं आहे, जे एकमेव असं मंदिर आहे जिथे दर्गा आहे आणि त्याच्यावरती कलश चढवलेला आहे. आणि आपल्या मुंबईकरांना तिथे सहज जाणं शक्य होत नाही, तर त्यासाठी आमच्या लोकांनी, जे आमचे वाडवडील होते, त्यांनी हा उत्सव इथेच साजरा करून घ्यायला सुरुवात केली होती.
बांधवांनो भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु
आणि एकोणीसशे एकसष्ट सालापासून इथे आम्ही हा उत्सव साजरा करतोय आमच्या वाडवडिलांपासून.
आपलं प्रेम, आपली निष्ठा आणि आपलं सहकार्य सतत आणि सतत
आजही हा उत्सव आम्ही तेवढ्याच जल्लोषाने साजरा करतो. आणि विशेषतः म्हणजे इथे मुसलमान कोणीच नाही आहे, सगळे आपले हिंदू बांधव, भंडारी बांधव आहेत आणि तेच लोक आम्ही हे सगळे वारसा हा पुढे घेऊन जात आहोत.
या बाबर शेख क्रीडा मंडळाच्या पाठीशी असू द्या आणि आमच्याही पाठीशी असू द्या, परंतु बोलता बोलताना एक सगळ्यांच्या हाकेला धावता, सगळ्यांच्या नवसाला पावता, परंतु आज या ठिकाणची जी वास्तू आहे आमचे बाबर शेख क्रीडा मंडळाचे आणि या बाबर शेख हातीसकर वाडीतले जे रहिवासी आहेत त्यांची कुठेतरी एक खंत आहे.
तर ह्यातून आपल्याला असा संदेश जातो की हिंदू लोकांमध्ये, भंडारी लोकांमध्ये कोणत्याही इतर धर्माबद्दल कोणताही द्वेष नाही आहे. तो द्वेष समोरच्यांकडे पसरवला जातो चुकीच्या मार्गाने, काही ब्रेन वॉश केलं जातं वगैरे, तर आपल्या लोकांमध्ये तसं काहीच केलं जात नाही.
जर त्यांचं आपल्यापर्यंत हात पोचत नसेल, नवस पोचत नसेल, तर मी आपल्याला प्रार्थना करतो, मी आपल्या चरणी नतमस्तक होतो, परंतु ही वास्तू या वर्षभरातच या ठिकाणी उभी राहून या वाडीतील.
आणि एक खेळीमेळीच्या वातावरणाने आपली मुलं, हिंदू मुलं हे मुसलमान गणवेश धारी धारण करून, पठाणी वगैरे घालून चांगल्या जल्लोषात वादनृत्य वाजवून हा उत्सव साजरा करतात. तर हा संदेश आपल्या लोकांना आहे.
हा उरूस सलग दोन दिवस उत्साहित वातावरणात साजरा केला जातो. Bureau report, Janadesh.